आरती झाली, नैवेद्य झालाय. आता माझी बहीण पण आलेली आहे, दाजी आणि संध्या दोघेही आले, त्यांना जेवायला देते. आता आहे ना साडेचार पावणे पाच वाजत आले आणि मी चालली मार्केटमध्ये. सकाळपासून आहे ना पावसाची रिमझिम चालूच आहे, पण आता जरा कमी झाली आहे, म्हणून मग म्हटलं चला मेथीची भाजी वगैरे आणायची, थोड्याफार वस्तू घ्यायच्या आहे आणि स्वामी समर्थ केंद्रात पण जायचं आहे. तर चला.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना आणि तुम्हाला सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज मी ना केंद्रामध्ये आलेली आहे, तर मला आहे ना बाळकृष्ण घ्यायचा आहे. तर माझ्याकडे आहे बाळकृष्ण, पण ते खूप छोटे आणि आता मी ना थोडेसे मोठे घेते, म्हणजे मला आहे ना त्यांना वस्त्र घालता येईल, टोप घालता येईल, तर त्यामुळे मग मी हे घेतले. तुम्हाला मी जवळून पण दाखवेल, मिस्टरांना दाखवत होते आणि खूप छान होते, एकदम रेखीव. चला तर आता मी मूर्ती घेतली आणि त्यानंतर मग तुम्हाला हे स्वामी केंद्रातलं शॉप पण दाखवते. इथे खूप साऱ्या वस्तू मिळतात, देवांच्या सर्व प्रकारच्या मूर्ती असतात इथे, वस्त्र असतात, अगरबत्ती, धूप सर्व मिळतं. चला आता आतमध्ये मंदिरामध्ये महाराजांचं दर्शन पण घ्यायचं आहे. बरेच जण मला म्हणतात मंदिर नाही केंद्र म्हणत जा, पण माझ्या तोंडात ते ना मंदिरच येतं. तर महाराजांचा इथे खूप मोठा भव्य असा फोटो ठेवलेला आहे आणि दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर मग मी मार्केटमध्ये एका शॉपमध्ये आली, कारण मला पाळण्यासाठी ना दोरी घ्यायची होती. तर जिथे लेस मिळतात ना ब्लाऊजला लावण्यासाठी, तर तिथूनच मी एक दोरी खरेदी केली आणि मला लेस पण बघायची होती अशी गोल्डन पाळण्याला लावण्यासाठी.
आता घड्याळामध्ये संध्याकाळचे सहा वाजले. आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, पण बाहेर आहे ना खूप पाऊस यायला सुरुवात झाली होती. तर मार्केटमध्ये मग मी पावसामध्ये काही शूट वगैरे केलं नाही, जे काही मला घ्यायचं होतं ते घेतलं पटापट आणि आता घरी आली. साडी पण माझी ओली झाली होती म्हणून मी चेंज केली आहे. केस केस नाही ओले झाले कारण स्कार्फ मी डोक्याला लावला होता ना त्यामुळे. आणि चला आता जास्त काही वस्तू नाही आणल्या, थोडासा भाजीपाला आणि दाखवते तुम्हाला मी काय घेऊन आली. मी बाळकृष्ण घेतले, त्यांना दाखवते, तुम्हाला दाखवलंच नाही जवळून, केंद्रामधूनच आणलंय. तर हे बघा खूप सुंदर आहे, खूप रेखीव आहे. थोडेसे गहू आणा फक्त काढून. तर आता मी आहे ना उद्या अभिषेक करणार आहे यांचा. थोडंसं लेस वगैरे दोरी पाळण्याला थोडं साहित्य आणलं सजावट करण्यासाठी आणि यामध्ये जोडप्याला देण्यासाठी सफेद एक नॅपकिन, ब्लाऊज पीस, वस्त्र असं घेऊन आली आहे.
आणि पिवळ्या रंगाची झेंडूची फुलं उद्या पण आण आणली असती, पण म्हटलं चला आज थोडीफार घेऊन आली मी पिवळ्या रंगाची. हा तेवढं भरून आणा. आणि बाकी काही नाही, मग थोडासा भाजीपाला घेऊन आली मी, पण तो ओला आहे ना, पावसामध्ये सर्व भाजीपाला ओलाच ओला होता. बटाटे, कोबी. तर मी हा भाजीपाला घेऊन आले एवढा. आणि हे बघा बाळकृष्ण मी घेऊन आली, खूप छान आहे. कर्नाटकी बाळकृष्ण म्हणतात यांना असं वाटतं ते बोलले. तर हे बघा एकदम रेखीव आहे, खूप मस्त आहे. ठेवा इथे. मी ना आता धान्यामध्ये बाळकृष्णांना ठेवलंय आज, आजची रात्र फक्त, कारण आपण कोणताही देव आणल्यानंतर किंवा मग देवाचा टाक असो, मूर्ती असो देवाची आणल्यानंतर अभिषेक आपण जोपर्यंत करत नाही ना तर त्या मूर्तीला असं धान्यामध्ये ठेवायचं. तर आमच्याकडे ठेवतात बऱ्याच ठिकाणी, वेगवेगळ्या पद्धती आहे. आता मी उद्याच अभिषेक करणार आहे बाळकृष्णांचा. आणि माझी जी जुनी छोटीशी मूर्ती आहे ना, मी ती तुम्हाला उद्या दाखवेल. ती खूपच छोटी होती, त्या मूर्तीला मला कपडे पण घालता येत नव्हते आणि टोप पण टाक लावता येत नव्हता. तर ती मला माझ्या आईने लग्नात दिलेली होती. त्यावेळेसच्या मूर्ती छोट्या छोट्या होत्या ना, तर मग मला घ्यायची होती मोठी मूर्ती, त्यामुळे मग मी आज बाळकृष्णांची मूर्ती घेतली केंद्रातून आणि खूप छान आहे, मला आवडली. मागच्या वर्षी ना माझ्या मोठ्या बहिणीने घेतली होती ना, तेव्हाच मला घ्यायची होती, पण मी तेव्हा नाही घेतली, म्हटलं चला आता घेऊ. आणि जी जुनी मूर्ती आहे ना आपली, तर ती विसर्जन करायची असते, म्हणजे केंद्रातच घेतात ती, तर मी नेली नाही. म्हटलं आधी आपण घरात ही घेऊन जाऊ आणि मग ती मग मी तिथे देईन. तर चला आता हे ठेवते असंच देवघरामध्ये, नाहीतर मग गणपती बाप्पाजवळच इथेच ठेवते. तर उद्याच आता अभिषेक वगैरे करताना सर्व मी तुम्हाला दाखवेल. आणि आता आवरून घेते पटापट, कारण स्वयंपाक पण करायचा आहे. सहा वाजलेले, लवकर आवरावं लागेल मला, सर्व काही तयारी करायची आहे.
आता रात्रीचं जेवण बनवायचं आहे, तर इथं मी तुरीची आणि थोडीशी त्यामध्ये मुगाची डाळ टाकली आहे आणि तांदूळ पण काढून घेतले. दोन्ही पण कुकरच्या डब्यामध्येच आता शिजवणार आहे. आज आहे ना देवांना नैवेद्य बनवायचा आहे, कारण शिवलीलामृताच्या पारायणाचा शेवटचा दिवस म्हणजे समाप्ती करायची आहे ना. तर मागच्या सोमवारी मी सुरुवात केली होती, रविवारी पारायणाची समाप्ती करतात. तर म्हटलं चला सकाळी मी अध्याय वाचून घेतले होते, कारण मला माहीत होतं संध्याकाळी काही वेळ भेटणार नाही. आणि आज आहे ना पारायणाची समाप्ती मी कशी करते, काय करणार, सर्व काही तुम्हाला व्हिडिओमधून शेअर करते, तर नक्की बघा. बऱ्याच ताईंना शिवलीलामृताचं पारायण करायचं आहे आणि समाप्ती कशी करायची ते पण व्हिडिओमधून आज तुम्हाला मी दाखवते. आज एका जोडप्याला मी जेवू घालणार आहे, तर माझ्या बहिणीला मी सांगितलंय, संध्याला, माझ्यापेक्षा जी लहान आहे ना ती, तर कुकरमध्ये आता डाळ भाताचा डब्बा ठेवून दिलेला आहे मी. काही नैवेद्य करायचा असला किंवा उपवास सोडायचा असला तर मला डाळ भातच आवडतो. तर चला आता डाळ भात होतोय आणि बाकीच्या स्वयंपाकाची पण तयारी करते मी. तर इथं बाजूला आहे ना खीर बनवते. दुधामध्येच मी ना तांदूळ थोडेसे तुपामध्ये हलकेसे परतून घेतले आणि ते मिक्सरला थोडे रवाळ दळून घेतले आणि दुधातच टाकून दिले. दुधामध्ये थोडंसं पाणी जरी ॲड केलं तरी पण चालतं आणि दूध भरपूर होतं ना माझ्याकडे, तर म्हटलं चला आता दुधातच आपण खीर बनवू. आणि बाजूला कढईमध्ये ना थोड्याशा तुपामध्ये मी ड्रायफ्रूट टाकले, त्यामध्येच थोडंसं किसलेलं खोबरं पण टाकते. तर अशी खीर आहे ना पटकन होते आणि खूप टेस्टी लागते. शिरखुर्मा पितात ना तुम्ही, त्याच प्रकारे ही लागली होती मस्त. आता हे सर्व ड्रायफ्रूट मी ना उकळत्या दुधामध्ये टाकून दिले आणि बऱ्याच वेळेस तुम्हाला मी खीर कशी बनवते दाखवलेली आहे. त्यानंतर साखर टाकायची. हे सर्व काही चांगलं आता पंधरा वीस मिनटं आहे ना मंद आचेवरती शिजू द्यायचं. त्यानंतर यामध्ये वेलची पूड टाकायची आणि थोडंसं बारीक मीठ टाकायचं. म्हणजे कोणताही गोडाचा पदार्थ करतो ना त्यामध्ये अगदी चिमूटभर बारीक मीठ टाकलं ना तर त्या पदार्थाची टेस्ट आहे ना अजून छान लागते. कुकर पण थंड झालेला होता, तर मी तांदळाचा डबा वरतीच ठेवला होता, कारण तांदूळ जरा जास्त टाकले होते डब्यामध्ये त्यामुळे, आणि डाळ खाली लावलेली होती, तर डाळ पण छान मस्त शिजली गेली आहे. कुकरमधून आता दोन्ही डबे काढून घेतले आणि त्याच कुकरमध्ये मी बटाटे बॉईल करायला लावलेले आहे, कारण वाटाणा बटाट्याची भाजी बनवायची होती मला आणि थोडीशी मुगाची भजी बनवायची. तर मुगाची डाळ पण मी भिजत टाकलेली होती एक दीड तासापूर्वी, थोडीशी त्यामध्ये सालीची डाळ पण होती. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व डाळ काढून घेतली, पाणी अजिबात त्यामध्ये ठेवायचं नाही. सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन चार हिरव्या मिरच्या टाकायच्या, फक्त खूप जास्त नाही टाकायच्या. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं, बस एवढंच टाकून आहे ना मिक्सरला आहे ना थोडंसं रवाळ वाटून घ्यायचं, खूप बारीक नाही वाटायचं. ही मुगाची डाळीची भजी ना खूप छान मस्त कुरकुरीत झाली होती. आता कढईमध्ये ना मी इथे तेलामध्ये कांदा, बारीक कापलेला लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरं, मोहरी सर्व टाकलेलं आहे आणि थोडेसे फ्रेश मटार टाकले. कांदा हलकासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे, त्यामध्ये मटार टाकल्यामुळे ना ते पण पटकन शिजले जातात. आणि दुसऱ्या शेगडीवरती इथे मी कुकरमध्ये डाळीला फोडणी देते. तुरीची डाळ पण मस्त शिजलेली होती. आता यामध्ये पाणी टाकते. तर बऱ्याच ताई म्हणतील की तुम्ही कांदा लसूण पण वापरला स्वयंपाकामध्ये, पण मी रोजच्या स्वयंपाकामध्ये नैवेद्यामध्ये कांदा लसूण वापरते आणि खाते पण. तुम्हाला जर नसेल वापरायचा तर तुम्ही नका वापरू. कांदा लसूण विरहित जेवण तुम्ही बनवून जोडप्याला जेवू घालू शकता. आता ज्याची त्याची पद्धत आहे शेवटी. आता इथे मी वाटाणा बटाट्याची भाजी बनवते, तर बटाटे पण बॉईल झालेले होते आणि सर्व बटाटे आता यामध्ये टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. सर्वात शेवटी बारीक मीठ आणि कोथिंबीर. वाटाणा बटाट्याची भाजी डाळ भात सोबत खूप छान लागते मस्त. आता सर्व काही माझा स्वयंपाक होतच आलेला होता, पण भजी तळायची बाकी होती, कारण भजी ना सर्वात शेवटीच तळणार आहे मी, आधी तळली तर ती गार पडते ना त्यामुळे. बटाटे बॉईल करून घेतल्यामुळे ना ह्या भाजीला जास्त काही शिजवावं लागत नाही. पाच एक मिनटं तेलामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची, परतवून घ्यायची. त्यानंतर सर्वात शेवटी आता मुगाच्या डाळीची भजी बनवली. मुगाच्या डाळीची भजी ना थोडीशी बारीक बारीक सोडली ना तेलामध्ये तर खूप छान मस्त कुरकुरीत होतात आणि मस्त लागतात.
आता जवळपास सर्व स्वयंपाक झालेला होता. खीर मी ना आज थोडीशी पातळच ठेवलेली आहे, घट्ट काही बनवली नाही, कारण बाहेर पाऊस चालू आहे आणि अशी प्यायला पण छान लागते ना म्हणून. तर नैवेद्याची ताटं वगैरे सर्व काही मी भरली. सर्वात आधी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवते, त्यानंतर मग देवघरामध्ये पण नैवेद्याचं ताट ठेवते मी आणि इथे महादेवांना पण.
गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नोटी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
माझी बहीण संध्या आणि दाजी ते पण आले होते. मग लगेच देवांना नैवेद्य दाखवला आणि आरती करून घेतली. तर आरती करताना राहुल काही तुम्हाला घरात दिसला नाही, कारण तो आहे ना बाहेर गेला होता, लाडूची ऑर्डर आली होती त्याला अर्जंट, त्यामुळे. आणि पूजा पण अजून आलेली नव्हती.
आरती झाली, नैवेद्य झालाय. आता माझी बहीण पण आलेली आहे, दाजी आणि संध्या दोघेही आले, त्यांना जेवायला देते. चला तिथंच ठेवा ती.
संध्या दाजी दोघे पण जेवायला बसले आणि मिस्टरांना पण त्यांच्यासोबत बसायला सांगितलं मी. आता सर्वात आधी हळदी कुंकू लावायचं सुवासिनींना आणि मी ना सफेद ब्लाऊज आणलेला होता. आपण या दिवशी ना सफेद वस्त्र दान करायचं त्यांना, चांगलं असतं. आणि ओटी भरायची. तर मी श्रीफळ वगैरे घेऊन आली होती आणि सफेद तांदूळच ठेवले त्यामध्ये. पूजा करून घ्यायची, फूल हळदी कुंकू वाहून आणि मग ते तिच्या ओटीमध्ये द्यायचं. तर एकदम साधी सिंपल असं ही सर्व काही विधी आहे समाप्तीची, जास्त काही याला खर्च पण लागत नाही. पाया पडायचं त्यांच्या, कारण ते महादेव आणि पार्वतीच्या रूपात आलेले असतात आपल्या घरी. तर मिस्टरांना त्यांना भस्म लावायला सांगितलं मी. पुरुष असले तर त्यांना भस्म लावायचा आणि सुवासिनींना हळदी कुंकू लावायचं. तर त्यांच्यासाठी मी एक व्हाईट रुमाल आणला होता, म्हणजे असा नॅपकिनच आणला होता. अशा प्रकारे आज मी शिवलीला अमृताच्या पारायणाची समाप्ती केली. तर चला आता आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. अजून काही तुमचे प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये तसे विचारा. सात दिवसाचं पारायण केलं होतं मी, तर मी रविवारी सातवा दिवस येतो ना, म्हणून मग याच दिवशी उद्यापन केलं. बऱ्याच ताईंना सोमवारी जर करायचं असेल तर तुम्ही सोमवारी पण जेवू घालू शकता, पण उद्या आहे गोकुळाष्टमी म्हणजे जन्माष्टमी, त्यामुळे मग उद्या काही कोणी उपवास सोडणार नाही, म्हणून मग मी आजच करून घेतलं. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा आपण परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.